राज्यात मातंग समाजाला उमेदवारी दिली नसल्याच्या निषेधार्थ लहुजी परिवर्तन आघाडी राज्यभर उमेदवार उभे करणार असल्याची माहिती लहुजी परिवर्तन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष विकासभाऊ सातारकर यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्यात 5 राखीव मतदारसंघ आहेत, परंतु सर्वच पक्षांनी मातंग समाजाला एकही उमेदवारी दिली नाही. याचा निषेध म्हणून राज्यभरात विविध ठिकाणी मातंग समाजाचे उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला असून पहिल्या टप्प्यात पुण्यातून पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे माजी सचिव संजय केंदळे तर हातकणंगले मतदारसंघातून लक्ष्मण तांदळे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचे लहुजी परिवर्तन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष विकासभाऊ सातारकर यांनी सांगितले.
ताकद व विचारांची ताकद दाखवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी लढा उमेदवार देत आहोत. यामध्ये आमचे लहुजी परिवर्तन आघाडीच्या वतीने पुणे लोकसभेत संजय भाऊ केंद्रे यांची उमेदवारी या ठिकाणी आम्ही जाहीर करीत आहोत. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर येथे लक्ष्मण तात्या तांदळे यांची आम्ही या ठिकाणी उमेदवारी म्हणून नाव जाहीर करीत आहोत. आम्ही सर्व राजकीयदृष्ट्या तसं पाहायला गेलं तर आम्ही प्रथमच या राजकीय भूमिकेशी उतरत आहोत, परंतु तरी देखील सामाजिक चळवळीचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावरती आम्ही हा लढा या ठिकाणी यशस्वी करू असं मला या ठिकाणी वाटते.